त्या सोहळ्याची तारीख मागे पुढे होऊ शकते, परंतु त्या सोहळ्याचं ममत्व, त्या सोहळ्यामागचा भाव, भावार्थ, प्रेम, माया, ओलावा ही आजन्म तुमच्या बहिणींची माझ्या सोबत राहणार आहे. प्रत्येक वर्षाची भाऊबीज या भावाकडे या बहिणींची राहणार आहे. या भाऊ हा सोहळा पहिल्यांदा एवढा लेट झाला. यामध्ये इलेक्शन नंतरच्या महिनाभरातलं अधिवेशन आणि काही तांत्रिक अडचणी आता करू. एकदा रात्री माझं प्रतिभाचं त्याच्यावर थोडंसं बोलणंही झालं, भांडणही झालं. ती म्हणायची तुझ्यामुळे तुमच्यामुळे राहिला आणि मी म्हणायचो तुझ्यामुळे राहिला. दुसऱ्या दिवशी तिस-, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी त्या आमच्या सगळ्या तिच्या सगळ्या शिवनेरी फाउंडेशनच्या प्रतिभा, परत आम धनंजय दादांच्या मिसेस, सगळ्या सगळ्या जण त्या इंदोरला गेली होती ना, सुरतला, हां सुरतला गेली आणि म्हटलं की मीच जाते आणि सगळ्या आम्ही तिथल्या आहेरी पाहते. परंतु त्यात येऊनही दोन महिने झाले, दोन तीन तारखाचं घ्यायचं ठरलं, पुन्हा अडचणी आल्यात आणि तो सोहळा थोडासा लांबला. पण मला असं वाटतं की हा सोहळा फक्त तारखेत बदल होऊ शकतो, त्या सोहळ्यामागची भावना ती पाचच वर्ष काय पन्नास वर्षापर्यंत देखील माझ्या मनात कधीच बदलणार नाही. त्या सोहळ्याची तारीख मागे पुढे होऊ शकते, परंतु त्या सोहळ्याचं ममत्व, त्या सोहळ्यामागचा भाव, भावार्थ, प्रेम, माया, ओलावा ही आजन्म तुमच्या बहिणींची माझ्या सोबत राहणार आहे. तरी तो उशिरा जरी झाला म्हणून मी त्या सगळ्या बहिणींची दिलगिरी व्यक्त करतो. खरं तर या सोहळ्याचं अनेक जणांनी वर्णन केलं, काहींनी वेगवेगळ्या भाषेत वेगवेगळ्या संदर्भ दिलेत. संजू तात्या म्हटले की पन्नास गोधड्या आमच्या घरात आहेत. तात्या कोणीतरी म्हटलं की कपाटं द्यावं लागतील. मुळात हा सोहळा हा काय नुसता एका साडीपुरता सोहळा नाहीये. हा सोहळा म्हणजे नुसतं एका दिवसाला लग्नाला उभं राहणं तेवढ्यापुरता हा सोहळा नाहीये. हा सोहळा म्हणजे जरी आम्ही एखाद्या आईच्या पोटून सोबत जन्म घेतला नसला तरी त्या बहिणींना आयुष्यभर साथ देण्याचं दिलेलं वचन म्हणजे हा सोहळा आहे. हा सोहळा म्हणजे त्या बहिणींच्या मनातला एक विश्वास आहे की आमच्या अडचणीच्या काळात सक्का भाऊ जरी नसला पण आमचा हा पक्का मंगेशदादा आमच्या मागे उभा राहणार आहे. त्यांच्या मनातली तो आशेचा हा एक किरण असलेला सोहळा आहे. खरं तर आज आपण पाहतो आणि राजकारणात स्वाभाविक अनेक लोकांचा अनुभवही असतो. मी सोहळा चालू केला, मला एका ताईचा फोन आला, एक ताई मला मध्ये म्हटली होती की तुम्हालाही तेव्हा वाटलं असेल, तुम्ही मला सुरुवातीला फार जास्त ओळखत नव्हता आणि पुढारी म्हटलं की असं काहीतरी करतात, परंतु आता मला असं वाटतं की हा सगळ्या बहिणींना विश्वास आला आहे की हा सोहळा काही हा एखाद दोन वर्षाचा नाही आहे. कारण की एक बहीण म्हटली की बरोबर आहे, आम्हाला जेव्हा मुली झाल्यात, मुलं झाले, नातवंड झाली का आमचे पण भाऊ म्हणता, ननंदा म्हणतात की आता कच्ची होई गे, आता पोरे मोठ्या होई गे, आता कितला दिवस बहिणीला आणतस. असं स्वाभाविक बऱ्याच बहिणींना होतं. किंवा चार भाऊ जर राहिले तर एका वर्षी एका भावाकडे, दुसऱ्या वर्षी दुसऱ्या भावाकडे. पण मी तुम्हाला सांगतो, पांडुरंगाच्या आशीर्वादाने हा भाऊ या बहिणींना कुठल्याच भावाने केलं नाही केलं म्हणून सोडणार नाही. प्रत्येक वर्षाची भाऊबीज या भावाकडे या बहिणींची राहणार आहे. या भाऊबीजेला तारखेत बदल होईल, या पलीकडे काही होणार नाही, एवढं तुम्हाला सांगतो. खरं तर बऱ्याच इथं अशा भगिनी आहेत की ज्या भगिनींना आपण जो सोहळ्याच्या माध्यमातून मामा म्हणून जी जबाबदारी पार पाडत असतो, खरं तर हा सोहळा म्हणजे नुसतं बहीण भावाचा नात्यांचा जाता राहिलेला नाहीये. या सोहळ्यासोबत एक भाचीचं नातं तयार झालं आणि आम्ही दोन हजार बावीस म्हणजे एकोणावीस नंतरच्या वीस एकवीस बावीसला जे लग्न लावलं, खरं तर पोपट तात्या, केबी दादा, धर्माआबा, तुम्ही इथं सगळे आता सिनियर लोक आहेत. मी तुम्हाला आतापर्यंत तुम्ही मला ज्युनियर म्हटलं तर चालून जायचं, कारण की तुम्ही याई बाईचे नातूचे झाले होते म्हणून मलाही काही बोलता यायचं नाही. पण आता मलाही नातू झालेत, कारण की ज्या ज्या भाचींचं मी लग्न केलं होतं आम्ही, त्यांना आता मुलं व्हायला लागलीत. त्याच्यामुळे आता जरी वयाने लहान असलो परंतु या जबाबदारीच्या माध्यमातून मला म्हणजे ज्याला म्हणतो की मलाही आता अनेक नातू झालेले आहेत, अनेक नातवंड झालेले आहेत. त्याच्यामुळे तुम्ही आता असं काही कोणी समजू नका की आता आमदार ज्युनियर आहे, तो पण आता याही व्हायचा झालाय.
गमतीचा भाग जाऊ द्या बाळासाहेब, या गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु मला या नात्याने अधिक श्रीमंत केलं आहे आणि ती श्रीमंती कुठल्याही पैशांमध्ये मोजली जाणार नाही. खरं तर मागच्या दोन वर्ष तीन वर्षातले जवळजवळ नव्वद टक्के लग-, लग्न आम्ही लावलेत, परंतु ह्या वर्षामध्ये इलेक्शनच्या गडबडीमध्ये अगदी अकराव्या बाराव्या महिन्यात जी लग्न आलीत ती लग्न आणि काही मार्चची एक दोन लग्न आमच्याकडनं त्या लग्नांना इलेक्शनच्या गडबडीत जायला राहिलं आणि तिथले आहेरी राहिलेत. खरं तर मला म्हणजे अगदी सुवर्णाताईच्या आदितीचं लग्न त्यावेळेस जायचं राहिलं, अलकाताईचं, प्रणालीचं, प्रियंकाचं, कोकिळा, स्वाती, हेमांगी, वैशालीताईकडे राहिलं, सविताताईकडे राहिलं, संगीताताईकडे राहिलं, म्हणजे त्या तन्वीकडे, म्हणजे आमच्या बऱ्याच बहिणींकडचं जाणं त्यावेळेस खरं राहिलं. मला एक दोन बहिणींनी फोनही केले की दादा तुम्ही आता आम्हाला विसरलेत का? मी पुन्हा सांगतो की हा भाऊ तुम्हाला आयुष्यभर विसरणारा भाऊ नाहीये. मी त्या लग्नांना अगदी या इलेक्शनच्या गडबडीत आता माझ्या मागे दुसऱ्याही जबाबदाऱ्या पक्षाच्या वाढल्या आहेत, त्याच्यामुळे आता वेळ थोडा कमी पडतो आणि तुम्ही मला इतक्या मोठ्या मतांनी निवडून दिलं आहे, त्याच्यामुळे मला अनेक ठिकाणी जबाबदाऱ्या की हा माणूस काम करतो म्हणून त्याला जबाबदाऱ्या पक्ष देत असतं, त्याच्यामुळे तुमचा वेळ थोडा थोडा कमी व्हायला लागला आहे. परंतु मी तुम्हाला विसरलो नाहीये, कुठला कार्यक्रम विसरणार नाही. त्या लग्नांचा सोहळाही आपण आता तो आहेरचा घेणारच आहोत.